खूप खूप धन्यवाद आयुक्त साहेब, आपल्या मनोगताने एक चैतन्य निर्माण केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. यानंतर माननीय शेखर गायकवाड, अतिरिक्त महासंचालक, यशदा pune यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझे सहकारी महापालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्रजी भोसले, आशा राऊत मॅडम, सुनंदा वाकारे मॅडम, त्यांचे सर्व सहकारी, आज आपण ज्यांचा सत्कार करणार आहोत ते सर्व आदर्श शिक्षक, मनपातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि मित्रांनो, शिक्षक दिनाच्या निमित्ताने मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना आदरपूर्वक नमस्कार करतो. मला असं वाटत नाही की माझ्या पहिलीच्या शाळेपासून आत्तापर्यंत आयुष्यात जेवढे शिक्षक आले त्यांच्या मला वाटतं मी 100% संपर्कात असलेला एक विद्यार्थी आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी वेगवेगळ्या ठिकाणी शिकलो, पण मी पहिलीमध्ये मला जे शिक्षक होते तिथपासून आठवीला वेगळे होते, दहावीला वेगळे होते, फर्ग्युसन कॉलेजमध्ये वेगळे होते, ॲग्रिकल्चर कॉलेजला वेगळे लोक होते. या सगळ्या तर माझा आणि शिक्षणाचा फार जवळचा संबंध आला आणि प्रशासनामध्ये राहून सुद्धा मी दरवर्षी एक पुस्तक लिहायचो. 96 साली सर्व ठरवलं आणि मरेपर्यंत दरवर्षी एक पुस्तक लिहावं असं एक गोष्ट ठरवली, त्याचा मला फायदा झाला. यावर्षी माझं 31वं पुस्तक प्रकाशित झालं. आणि मागच्या वर्षी मी साखर आयुक्त म्हणून सेवानिवृत्त झाल्यावर मला आता रिटायर झाल्यावर 3 पुस्तकं लिहायला पाहिजे, तर या वर्षी मी 7 पुस्तकं पूर्ण केली आहेत. आणि त्यातलं एक पुस्तक तुमच्या फार उपयोगात आहे, त्याचं नाव आहे प्रशासकीय योगायोग. जे तुमच्या आयुष्यात दररोज येतात ते सगळे योग त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यात अतिवेग योग आहे, बधीर शिपाई योग आहे आणि तुम्हाला भरपूर योग, मंत्री भेट योग, रविवार मंत्री भेट योग, बरोबर. पण त्यातले 2 किस्से मी तुम्हाला गमतीशीर सांगणार आहे की जे आपण नेहमी करतो महापालिकेत. मला तर मी आयुक्तच होतो, मला माहिती आहे. आमचा एक उपजिल्हाधिकारी, फार सिनियर उपजिल्हाधिकारी होते, ते म्हटले, साहेब मला 3च माणसं आहेत माझ्या ऑफिसमध्ये, त्यातला एक क्लार्क आहे त्याला अंधुक दिसतं थोडं थोडं, आणि एक शिपाई आहे तो बहिरा आहे, असं मी काम करायचं कसं काय?
तर ते म्हणे, कलेक्टर सारखे दम देतात, एवढं काम झालं पाहिजे. तर म्हणलं, मी उद्या तुम्ही असताना कलेक्टरला भेटतो आणि एकदा कलेक्टरशी मी भांडायचं ठरवलं. म्हणलं, ठीक आहे, मी उद्या 11 वाजता एक फाईल घेऊन जातो, तुम्ही या. ते 55 वर्षाचे गृहस्थ होते बरं का, लँड ॲक्विजिशन ऑफिसर. ते कलेक्टरला म्हणाले, साहेब, अशी एक बहिरा माणूस, एक आंधळा माणूस दिला तर काम कसं काय करायचं आम्ही? तर त्याला असं वाटलं, एक तरी त्यातला माणूस बदलून देतो असं साहेब म्हणतील. कलेक्टरने काय केलं, बटन दाबलं, तिथे एक शिपाई आला, तर म्हणे, हा पंखा बंद करावा. तर त्या शिपाईने पंखा मोठा केला. त्याला पण काय बुद्धी सुचली माहीत नाही. कलेक्टर म्हणे, मी अशी माणसं सांभाळतोय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तो माणूस गपचूप उठून निघून गेला. तर आम्ही प्रशासनामध्ये हे शिकलो की कसली पण मॅनपॉवर असली तरी काम करता यायला पाहिजे. आणि त्यामुळेच कदाचित मला असं वाटतं, मी एवढ्या corona च्या दररोज 25 मिटिंग घेत असताना, जवळजवळ 16 तास काम करत असताना, माझं वजन स्वतःचं 6 किलो कमी झालं असताना मी माझ्या डेस्कटॉपवर डिक्टेट करून तुमचा सातवा आयोग द्यायचं काम केलं आणि त्याचं सगळं डिक्टेशन माझ्या डेस्कटॉपवर मी केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटलं की इनडायरेक्टली जरी मी प्रत्येकाला भेटलो नसलो तरी महापालिकेच्या 17,000 लोकांशी मी कनेक्टेड आहे. बरोबर आहे. फार मोठे बदल होत आहेत शिक्षण क्षेत्रामध्ये आणि लकीली मी आता शिक्षक म्हणूनच काम करतो. ॲडिशनल DG Yashada म्हणजे भारतातल्या सगळ्या टॉपच्या अधिकाऱ्यांना ट्रेनिंग द्यायचं काम यशदा करतं. आणि मला स्वतःला फार आनंद झाला की आपण एक संगीत शाळा चालवतो. मी आत्ता मी मॅडमला म्हणलो, तुमच्या संगीत शाळेच्या सगळ्या शिक्षकांना आम्ही यशदात बोलून IAS अधिकाऱ्यांना संगीत शिकवायला लावू, असं मी तुम्हाला निश्चित तुम्हाला सांगतो. या शिक्षकांना खरोखर आम्ही मध्ये मध्ये वेगवेगळ्या बॅचेस पुढे तबला शिकवणे, हार्मोनियम शिकवणे अशा प्रकारचं आणि काय बदल होतोय शिक्षणामध्ये, त्यात हा एक महत्त्वाचा बदल आहे. इंजिनिअरिंग कॉलेजची मुलं, मेडिकलची मुलं ही सगळ्यांमध्ये एकांगी पण येत आहे, इसेंट्रिक होत आहेत मुलं, बरोबर आहे. असं आत्ताच्या तुम्हाला काही कार्यशाळा झाल्या असतील, बरोबर. नवीन जे शैक्षणिक धोरण आलं त्याच्यामध्ये हे आहे की यांचं बॅलन्स व्यक्तिमत्व कसं घडवायचं, बरोबर आहे. आता पहिल्यांदा असं परिस्थिती येईल की इंजिनिअरिंगमध्ये मराठी शिक्षक, संगीताचा शिक्षक येण्याची दाट शक्यता आहे आणि असं होण्याची गरज होती काळाची. 50-60 वर्षानंतर का होईना आपण एका नव्या वळणावर शिक्षणाच्या क्षेत्रात उभे आहोत आणि इंटरडिसिप्लिनरी अप्रोच हा आता येणारच आहे डेफिनेट. शिकवायच्या पद्धतीमध्ये बदल होत आहे.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.